विजय बाजी हटाओ. अत्याचारांना पाठीशी घालणाऱ्या सरकारचा, अत्याचारांना पाठीशी घालणाऱ्या सरकारचा.
बदलापूरमधील बालिकांवर झालेल्या अमानुष अत्याचाराविरोधात महाविकास आघाडीने कणकवली येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्या येथे एकत्र येत या घटनेचा निषेध केला. अत्याचाराविरोधात पुकारलेले महाराष्ट्र बंद मागे घेतला तरी ठाकरे शिवसेनेसह राष्ट्रवादी शरद पवार पक्ष, काँग्रेस, आम आदमी पार्टी यांनी आपल्या तोंडावर काळ्या पट्ट्या बांधून निदर्शने केली. मुंबई हायकोर्टाने बंद बेकायदेशीर असल्याचे स्पष्ट करत बंद करणाऱ्यांवर कठोर कारवाई करण्याचे निर्देश शासनाला देताच महाविकास आघाडीने बदलापूरमधील बालिकांवर झालेल्या अमानुष अत्याचाराविरोधात पुकारलेला महाराष्ट्रातील बंद मागे घेतला. बंद जरी मागे घेण्यात आला असला तरी निदर्शने मात्र करण्यात आली. महाविकास आघाडीतील तिन्ही पक्षांनी याबाबतची आपली भूमिका स्पष्ट केली आहे. बदलापूरमध्ये दोन चिमुरड्या बालकांवर झालेला अमानुष अत्याचाराचा धिक्कार आणि निषेध करण्यासाठी शिवसेना ठाकरे गट, भारतीय राष्ट्रीय काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरद पवार गटाने शनिवारी अन्य काही सहविचारी पक्षांनी देखील महाविकास आघाडीला पाठिंबा दिला. यावेळी आमदार वैभव नाईक, शिवसेना जिल्हाप्रमुख संदेश पारकर, शिवसेना कणकवली विधानसभा प्रमुख सतीश सावंत, युवासेना जिल्हाप्रमुख सुशांत नाईक, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे कणकवली तालुका अध्यक्ष अनंत पिळणकर, आपचे जिल्हाध्यक्ष विवेक ताम्हणकर, शिवसेना महिला आघाडी प्रमुख नीलम सावंत पालव, शिवसेना कणकवली तालुका प्रमुख कन्हैया पारकर, युवासेना तालुका प्रमुख उत्तम लोके, राजू राठोड, संकेत नाईक, सी आर चव्हाण, सचिन सावंत, प्रवीण वरुणकर, जयेश धुमाळे, विलास गुडेकर, विशाल आमडोसकर, शिवसेना महिला तालुका प्रमुख माधवी दळवी, वैदेही गुडेकर, दिव्या साळगावकर तसेच कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. सदावर्तेंच्या पाठून वार करणाऱ्या सरकारचा निषेध असो, छत्रपती शिवाजी महाराज की जय, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा विजय असो अशा घोषणा देण्यात आल्या. महाविकास आघाडीच्या वतीने सुरुवातीला बंदचे आवाहन करण्यात आले होते, मात्र बंद न पाळता निषेध आंदोलन करण्यात आले. यावेळी कणकवली येथे चोख पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता. पोलीस निरीक्षक मारुती जगताप यांच्यासह मोठा पोलीस फौजफाटा तैनात करण्यात आला होता.
जी काय ठाणे जिल्ह्यातील बदलापूरमध्ये जी घटना झाली त्या घटनेचा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये निषेध व्यक्त करण्यासाठी काल बंदचं आवाहन केलं होतं आणि त्या बंदला संपूर्ण महाराष्ट्रातल्या जनतेने पाठिंबा दिला होता. परंतु ज्या सदावर्तेंनी सातत्याने सरकारच्या बाजूने अनेक वेळा कोर्टात गेले, त्या सदावर्त्यांनी कोर्टात गेल्यामुळे चार तासात न्याय न्यायालयाने निर्णय दिला की हा दंभ बेकायदेशीर आहे म्हणून, आणि त्यामुळे आम्ही तो बंद मागे घेतला, परंतु आज सगळीकडे उद्धवजी ठाकरे, शरदचंद्रजी पवार यांच्या मार्गदर्शनाखाली संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आंदोलन करण्याचं या ठिकाणी ठरवलं आहे आणि त्याला लोकांचा पाठिंबा मिळतोय. खरं तर अशा घटना महाराष्ट्रामध्ये घडता कामा नये. याआधी ज्या ज्या घटना घडल्या त्या त्यावेळी कुठला पक्ष सत्तेत असला तरी लोकांनी विरोध शांततेच्या मार्गाने बंद ठेवून मोर्चा काढून केलेला आहे. आज पण सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये सुद्धा शांततेच्या मार्गाने आंदोलन करण्यासाठी सुद्धा जिल्हाधिकाऱ्यांनी दोन दोन महिने या ठिकाणी एकशे चव्वेचाळीस कलम लावतायत. काल हे आंदोलन घोषणा झाल्यावर ताबडतोब एकशे चव्वेचाळीस कलम लागलंय. हे कुठेतरी ह्या जिल्ह्यातील लोकांची दडपशाही करण्याचा प्रसंग आहे. जर या संदर्भात आज जर आंदोलनाला सुरुवात झाली तरी हे आंदोलन थांबणार नाही. त्या पीडितांना, महिलांना न्याय मिळाल्याशिवाय हे आंदोलन थांबणार नाही.